नमस्कार मित्रांनो, सरकारचं मराठा आरक्षणासंदर्भामधलं जे काही षडयंत्र चाललं आहे ते काय चाललं आहे आणि ते काय चाललं आहे ते पाहू. आणि या परिस्थितीमध्ये मराठा समाजाने काही निर्णय घेतलेले आहेत, त्या निर्णयाची अंमलबजावणी कशा पद्धतीनं करणं योग्य राहील, काय आपल्या चुका होणार आहेत आणि काय सुधारणा आपण करू शकतो, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. आता सारखंच षडयंत्र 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 हे आपण ऐकून आता कंटाळा असाल, परंतु एक स्टेप बाय स्टेप आणि शिस्तबद्ध पद्धतीनं आपण हे समजून घेऊ की सरकारनं हा सगळा डाव कसा टाका, ह्या 4-5 महिन्यापासूनचा जो डाव आहे तो कसा टाकत आला आणि त्यामध्ये सरकार कसं यशस्वी होतं आहे, आपण ते सगळ्या गोष्टी समजून घ्यायचा प्रयत्न करू. व्हिडिओ शेवट पण पहा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. थोडासा व्हिडिओ पाहून आपण सरकारला तर आपला विषय कळणार नाही आणि काहीतरी इकडचं तिकडचं पाहण्यापेक्षा तुम्ही हा व्हिडिओ शेवट पण पहा, तुमच्या लक्षामध्ये बसेल की खरंच हे सर्व चाललं आहे काय आणि यावरल्या आपल्या प्रतिक्रियासुद्धा आम्हाला निश्चितपणे कळवा. तर बघा, हे प्रसंग सांगण्यापूर्वी आपणाला एक मी माझ्या मित्राची गोष्ट सांगेन, एक उदाहरण सांगेन. आमचे एक मित्र आहेत, ते जर लातूर निघाले तर सांगतात मी नांदेडला निघालो आहे. कोणी विचारणाही गेलं तर मग थोडंसं नांदेड निघालतो, जाऊन येतो, संध्याकाळपर्यंत वापस येईन. सर्वांना एक ओघ दाखवायची की मी नांदेडला चाललो आहे, जायचं लातूरला, लातूरला जायचं आहे हे मात्र मला सांगायचं नाही. त्यांना मी विचारलं असं करण्यामागलं कारण काय, तर ते सांगितले बाबा लातूरला चाललो आहे, तिथं जमीन घ्यायची मला, जमिनीचा मालक तिथं आहे आणि जर मी लोकांना कळू दिलो तर अजून तिथं स्पर्धा होते, जमीन महाग पडू शकते किंवा मला मिळणार पण नाही, दुसरं कोणतं घेऊन जाईल, असं होऊ शकतं. आणि त्याच्यामुळं लोकांना दाखवायचं इकडं चाललं इकडं चाललं, त्यांच्या डोक्यातही बसत नाही काही नाही. अशी म्हणजे अशी एक मानसिकता असणारे बरेच ह्या समाजात लोक आहेत. सरकारचं धोरणसुद्धा याच पद्धतीने चाललं आहे. सरकारला मतदारांचा जे काही माइंड आहे, मानसशास्त्र आहे, ते लक्षामध्ये निश्चितपणे आलं असणार आहे, कारण एवढ्या वर्षापासून ते राजकारणात काम करतायत म्हटल्यानंतर त्यांना काहीतरी माहिती असेलच त्याविषयी, त्याबद्दल आपण शंका नाही घेऊ शकत. परंतु मराठा समाज असेल, ओबीसी असेल, हे प्रत्येक समाजाची टेंडन्सी काय, मानसिकता काय आणि आपण काय ॲक्शन घेतल्याच्या नंतर त्यांची काय रिॲक्शन येऊ शकते आणि मग आपल्याला अशा अशा गोष्टी घडवायच्या असतील तर आपण असं असं केलं पाहिजे. ह्या सर्व गोष्टींचा उलगडा त्यांच्या माइंड लेवलला पूर्वीच झाला. सरकारच्या मध्ये जे काही लोक आहेत त्यांनी हे सगळं नियोजन केलं आणि मग त्या पद्धतीनं त्यांनी त्याची अंमलबजावणी केली, असं हे सगळं वाटण्यासारखं आहे आणि तेच आपण समजून घेतो आहे. बघा, मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर साधा सिंपल विषय आहे, OBCमधून आरक्षण द्या आणि नरेंद्र मोदी साहेबांकडे मागणी करा की ही 50% कॅप उठून वाढवा. आज कंडिशनला तुम्ही OBCमध्ये फक्त हे 10% आरक्षण घेऊन टाकायचं, लगेच घेऊन टाकायचं, काय अडचणच नाही. सरकारनं सांगून टाकावं हे OBCमध्ये गेलं, टॉपिक संपला. मग आता यातून काय होईल, OBC नाराजी येईल. OBC नाराजी घालण्यासाठी तुम्ही काय करा, लगेच केंद्राकडे विनंती करा आणि आम्हाला ही 27% कॅप 40ला घेऊन जावा, विषय क्लोज, आरक्षण संपलं. पण हे आरक्षण अशा पद्धतीनं संपलं तर राजकारणामध्ये किंवा निवडणुकीमध्ये ज्या गोष्टींची समस्या येणार आहे त्याला तोंड देणं फार महागात पडू शकतं आणि त्यामुळं त्या संभाव्य अडचणी टाळण्यासाठी हा सगळा विषय लांबणीवर पडतोय. आता काय समस्या येऊ शकतात की सरकार कोण्या कोण्या मुद्द्यावरती अडचणीमध्ये आहे. महाराष्ट्र केंद्रामधल्या सरकारबद्दल तर अलीकडल्या काळामध्ये भरपूर नाराजी आहे, शेतकऱ्यांची नाराजी आहे. यावर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस पडला नाही, दुष्काळ पडला, विमा नुकसान भरपाई ह्या सगळ्या गोष्टी मिळायला पाहिजे होत्या, सरकारला ते देऊ शकलं नाही, त्यामुळे शेतकरी नाराज आहे. सर्वसामान्य जे रोजगार काम करणारे लोक आहेत ती नाराज आहेत. वेगवेगळ्या लहान कंपन्या होत्या त्या GSTमुळे वगैरे गुंतून गेल्या, ती लोकं नाराज आहेत. मोठ्या प्रमाणामधली नाराजीची लाट आहे आणि त्या सगळ्या ज्वलंत विषयाकडं जे काही लोकांचं लक्ष आहे ते जाऊ नये, ते सगळं इथंच खेळ राहायला पाहिजे. आणि मग खेळ कसं राहील, मराठ्याला आरक्षण द्यायला देत नाही होत आपण, त्यामुळं सगळा मराठा जरांगे पाटील आरक्षण भेटलंच पाहिजे, सगळे सोयरेच पाहिजे, असंच हेच तेच याभोवती गुंतला आणि तो गुंतलाच पाहिजे या हिशोबाने ते नियोजन लावलं. आणि मग हेनी इकडून आक्रमक झाल्याच्या नंतर तिकडून OBC त्यांनी म्हणणार की आपल्याला धोका होणार आहे, आपलं OBCतून आरक्षण कमी होणार आहे, एवढे मोठे लोकांमध्ये आल्याच्यानंतर आपल्याला अन्याय होणार आहे, आपल्या अडचणी वाढणार आहेत आणि ते टिकवण्यासाठी त्याच्या डोक्यामध्ये सगळं तेच चालणार. म्हणजे हे दोघालाही काम लावून टाकलं. आणि मग आता ही एंटरटेनमेंट बघण्यासाठी बाकीचे लोक आहेत, काय चाललंय, काही लोकांना मराठा समाजाकडून बाजू घ्यावं वाटते, काही लोकांना तिकडून बाजू घ्यावं वाटते, मग ते आपले मत मांडणार. यामध्ये ह्या सगळ्या गोष्टीला बाजू आरामशीर भेटली आणि त्या विषयाकडे त्यांचं लक्ष जाऊ द्यायचं नाही आहे. आता आणखी एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, आरक्षण भेटूच नये देशामध्ये ह्या अशी मानसिकता असणारे लोक कोण आहेत महाभारतामध्ये, किंवा कोणते पक्ष आहेत किंवा कुठला समाज आहे, तुम्ही आम्ही ह्या गोष्टी जर उघड डोळ्याने बघत असलो तर कळत असेल. आता RSS सारखी आपली संघटना आहे, त्या संघटनेबद्दल आपल्याला काय म्हणायचं नाही, हिंदुत्ववादी संघटना चांगली गोष्ट आहे, मी पण हिंदूच आहे, त्यामुळं नो प्रॉब्लेम. परंतु त्यांचं असं धोरण आहे की देशामध्ये आरक्षण नसलं पाहिजे आणि त्यांची राजकीय बाजू सांभाळतं भाजप.
म्हणजे भाजपला सुद्धा वाटतं की या ठिकाणी आरक्षण असू नये. आता सरळ सरळ जर आरक्षण द्यायचं नाही म्हटलं तर देशामधला समाज शांत बसणार आहे का? नाही बसत. मग एका बाजूला आपण मराठा समाजासंदर्भात बघून घेतोय की मराठा समाजाला पहिल्या सुद्धा आरक्षण दिलं ते टिकलं नाही, दुसऱ्या वेळेला आरक्षण दिलं तेही टिकलं नाही, तिसऱ्या वेळेलाही आरक्षण दिलं आणि कोर्टाने आता सांगितलेलं आहे की हे 10% जे मराठा समाजाचं आरक्षण दिलं त्यामध्ये तुम्ही जागा भरती करत असाल किंवा मग प्रमाणपत्र देत असाल, यामध्ये कोर्टाचे आदेश आल्याशिवाय कुठली कारवाई करू नये. म्हणजे हे लटकलं का नाही? लटकलं लटकलं. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सदावर्ते यांची फार मोठी भूमिका आहे, त्यांच्या पत्नीची भूमिका आहे. आणि हे लोक कोण आहेत? हे यांचेच लोक आहेत. महात्मा गांधींना ज्यांनी मारलं ते नथुराम गोडसे, ते नथुराम गोडसे यांचं दैवत आहे. आणि मग नथुराम गोडसे यांना दैवत मानणारा कुठला पक्ष आहे, कुठला समाज आहे, कुठले लोक आहेत, तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत आहे. ते का म्हणजे काय बरोबर काय चुका आपण ते बोलत नाही आहोत. आपण हे लक्षामध्ये घेतोय की ह्यांना आरक्षण द्यायचंच नाही आहे. पण आज इकडं आरक्षण दिलं असं केलं की लगेच तिकडून एक माणूस लावून दिला, त्यांना लगेच कोर्टामध्ये दाखल बी केलं, मग त्याच्यावरती पण आता धिंगाणा, मग मराठा समाज चर्चा करणार, हे सदावर्तेनं असं केलं म्हणणार, फडणवीस साहेबांनी तसं केलं म्हणणार, काही वेळेस नाराजी होईल, लोक म्हणतील, पण आपल्याला मतदान मिळणार आहे. पण ज्या मुद्द्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये मतदान बाजूला जाणार होतं ते मुद्दे बाजूला सरले गेले आणि ह्या सगळा कार्यक्रम रितसर करण्यात आलेला आहे. एकतर आरक्षण तर द्यायचं नाहीच आहे, पण एका बाजूने ते असं करायचं, दुसऱ्या बाजूने ते पेटवायचं आणि सर्व महाराष्ट्राला ह्या आरक्षणाच्या अवतीभोवतीच गुंतवून ठेवायचं आहे. महत्त्वाचे जे मुद्दे आहेत, जे नेमके मुद्दे आहेत, ज्या मुद्द्यावरून सरकारचं मत कमी होऊ शकतं अशा मुद्द्याकडे दुर्लक्ष करण्यासाठी हेतू पुरस्सर केला आहे. मग त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये मराठा समाजाने काय केलं पाहिजे? बाकी इतर समाजाला तर ते करावंच, बघावंच सरकार आपल्यासाठी किती हिताचं आहे, किती अहिताचं आहे. मी बाकी जास्त काय सांगणार नाही, परंतु एक मुद्दा सांगेन. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हायवेचं जाळं देशभरामध्ये पसरलं गेलं, परंतु प्रधानमंत्री ग्राम सडक योजना माझ्या तरी बघण्यामध्ये कुठं नाही ह्या 10 वर्षामध्ये झालेली. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना केंद्र सरकारची जी योजना आहे खेड्यापाड्यामध्ये ह्या 10 वर्षामध्ये झालेली, मी तर पाहिलं नाही कुठे असेल तर मग ते शब्द मी माघारी घेईन. परंतु हायवेचे काम मोठ्या प्रमाणात चालत, म्हणजे हे सरकार श्रीमंत लोकांचं सरकार आहे आणि ह्या सरकारच्या काळामध्ये श्रीमंत श्रीमंत होत गेला, गरीब गरीब होत गेला. त्यामुळे इतर लोकांनी मग ते त्या गोष्टीचा विचार करतील ते कोणाला मतदान करायचे. परंतु मराठा समाजाने जे आता सध्याला एक निर्णय घेतलेला आहे की प्रत्येक गावातून एक उमेदवार उभा करायचा, तर तो निर्णयसुद्धा उमेदवार द्यायला अडचण नाही, परंतु मतदान कोणाला करायचं हाही विषय व्हायला पाहिजे. म्हणजे मी असं म्हणेन, या मुद्द्यावरती मी एक वेगळा व्हिडिओ बनवणारच आहे, तोही तुम्ही पहा, उद्या परवाला पडेल तो. मी ओझरतं सांगेन की जे कोणी उमेदवार उभे केलेत ते का करतात आपण की सरकारला जिरला आणण्यासाठी, निवडणूक आयोगाला जिरला आणण्यासाठी आणि ही निवडणूक बॅलेटवर यावं यासाठी. मग असा असेल तर फक्त उमेदवार उभे करा, प्रत्येक उमेदवाराचं डिपॉझिट जप्त होऊ द्या, हरकत नाही, त्यांना मतदान कोणीच करायचं नाही, असं माझं मत आहे, वैयक्तिक मत आहे. प्रत्येका बघा, जे कोणी उमेदवार थांबले असतील त्या लोकांनी त्यांना मतदानच करायचं नाही, फक्त उमेदवार उभे करा, यंत्रणा ठप करायची आपल्याला, तेवढ्यापुरतं झाला भाग. ज्यावेळेस प्रत्यक्ष प्रचार चालू होईल त्यावेळेला हा प्रचार होणं आवश्यक आहे की मराठा समाजाचे जे काही प्रत्येक गावातून उमेदवार उभे राहिलेत त्या लोकांना कुणीही मतदान करू नका. मतदान एका फिक्स एक नियोजन लावा काहीतरी, आपल्याला ह्या ह्या पार्टीला किंवा ह्या ह्या आघाडीला, युतीला काय असेल ते, किंवा मग तिसरी आघाडी असेल त्यांना आपल्याला मतदान करायचं आहे. आपलं मत वाया पण जायला नाही पाहिजे. अन्यथा आपण उमेदवार उगीच उभे केले आणि आपणच आपल्या लोकांना मतदान करू लागलो तर ज्यांच्यासाठी आपण ज्यांच्या विरोधामध्ये हे काम करतोय त्यांनाच त्या गोष्टीचा फायदा होणार आहे. आणि मग हे सगळा जो खेळ चालला आहे हा खेळ, ह्या खेळामध्ये त्यांचा लाभ होऊन जाणार आहे आणि मग आपल्या पदरात काय पडलं, काहीच पडलं नाही. त्याच्यामुळं उमेदवार निश्चितपणे उभा करा, काय हरकत नाही, परंतु मतदान करत असताना 50-50 मतं घेऊन काय करता, त्या भानगडीत नाही पडायचं, असं माझं वैयक्तिक मत आहे. उभा करा, परंतु त्या स्वतः मतदारांना सुद्धा स्वतःला मतदान करू नये. आपण ठरवावं की आपल्याला मतदान कोणाला करायचं, कोणाला पाडायचं आहे, ते ठरवावं, त्या हिशोबाने मतदान करावं. मतदान मात्र कसं तसं व्हावं, तुम्ही फॉर्म किती भरा, कशी भरा, असं वैयक्तिक मला वाटतं मराठा समाजानं हा निर्णय घ्यावा. बाकी समाजानं सुद्धा सरकारच्या भूमिका, सरकारची कामं, याची कार्यपद्धती, वागण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत, समाजाला जी काही वागणूक मिळते तिची पद्धत, ED असेल, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करावा आणि काय निर्णय घ्यायचा घ्यावा. ह्या सर्व घडामोडीवर तुमचं काय मत आहे निश्चितपणे आम्हाला कमेंटला कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.